काय बोलायचं काय नाही बोलायचं त्याचं त्यांना भानच नाही आहे. म्हणजे राहुल गांधी जे बोलतायत ना ते योग्य बोलतायत असंच म्हणायला हरकत नाही. त्या घोड्यांमधील प्रमुख घोडा म्हणजे खुद्द राहुल गांधी आणि त्यांनी ते आपल्या कार्यातून आपल्या कृतीतून दाखवून दिलेलं आहे. मित्रांनो, हा जो घोडा आहे काँग्रेसचा, हा काँग्रेसचा घोडा वरातीतलाच आहे आणि तो वरातीच्या मागूनच धावतोय, चालतोय, धावतोय नाही चालतोय, अगदी सुस्त आणि मस्त. मग राहुल गांधी अयोग्य बोललेत का? तर नाही. म्हणजे जे भाषण राहुल गांधींनी गुजरातमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन करताना केलं त्या भाषणामधील हे जे काय मुद्दे त्यांनी वापरलेत ते योग्यच होते. म्हणजे.